नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली लातूर बार्शी रोड येथे आहे मित्रांनो. बिडवे कॉलेजच्या समोरच्या साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे. तसेच विलासराव देशमुख साहेबांच्या कंपाऊंड वॉलच्या जवळपास असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. 20 बाय 50 अशी या प्रॉपर्टीची साईज आहे आणि पश्चिम दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण समोरचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी युटिलिटी स्पेस सोडलेला आहे आणि पार्किंगसाठी एरिया पण दिलेला आहे आणि सेपरेट बोरवेलचे त्यांनी या ठिकाणी पाण्याची सुविधा केलेली आहे. आणि या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे बाहेरील साईडने त्यांनी पायऱ्या दिलेल्या आहेत सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. आता आपण हॉलचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी हॉल दिलेला आहे, मोठ्या साईजमध्ये हॉल आहे आणि हॉलला परिपूर्ण POP केलेली आहे. छान असा कलर देऊन डेकोरेट केलेला हा हॉल आहे मित्रांनो. या ठिकाणी हॉल नंतर आता आपण फर्स्ट बेडरूम पाहूयात. या ठिकाणी किचनचा आपण व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी किचन दिलेला आहे आणि प्रत्येक किचनला त्यांनी कबोर्ड दिलेले आहेत लगेज ठेवण्यासाठी, तसेच लेंटेन पण दिलेला आहे आणि वास्तुशास्त्रानुसार या किचनची त्यांनी बांधणी केलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजमध्ये त्यांनी विंडो दिलेली आहे आणि बॅक साईडला युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. या किचनला त्यांनी पाठीमागील साईडला पण युटिलिटी स्पेस सोडलेले आहे. त्या ठिकाणी त्यांनी एक डोर काढलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या साईजमध्ये हा युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. हे झालं फर्स्ट फ्लोअरला. 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेली ही 2 BHKची प्रॉपर्टी आहे मित्रांनो. 1000 स्क्वेअर फीटमध्ये हे त्यांनी याचं बांधकाम केलेलं आहे. 2 BHKचं आहे. मोठ्या साईजमध्ये त्यांनी या ठिकाणी रूम काढलेले आहेत. या ठिकाणी आता आपण फर्स्ट बेडरूम पाहत आहोत. ही पण मोठी बेडरूम मोठ्या साईजमध्ये त्यांनी दिलेली आहे, हे पाहू शकता आपण. आणि समोरच्या साईडला त्यांनी विंडो पण दिलेली आहे. चला तर आता आपण सेकंड रूमचा व्ह्यू पाहूयात. आणि समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी त्यांनी हा स्पेस सोडलेला आहे, डक एरिया सोडलेला आहे व्हेंटिलेशनसाठी, आपण या ठिकाणी पाहू शकता. ही आता आपण फर्स्ट बेडरूम झाल्यानंतर ही सेकंड बेडरूम आपण पाहू शकता. समोरच्या साईडला या बेडरूमची दिशा येते आणि विंडो पण पश्चिमेच्या बाजूला येते आणि समोरच्या साईडला पण त्यांनी गॅलरी प्लस पार्किंगचा एरिया सोडलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट दिलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर 48 लाख रुपये सांगत आहे. ती किंमत निगोशिएबल किंमत असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. बँक लोन होते, परिपूर्ण ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. नवीन कन्स्ट्रक्शन आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. अशाच प्रॉपर्टीचे आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रॉपर्टीला त्यांनी बाहेरील साईडला त्यांनी या ठिकाणी स्टेप दिलेले आहेत. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.